नमस्कार, मी सुमेध कुमार. मित्रांनो, 15 मे 1718 रोजी जेम्स पक्कल यांनी जगातील पहिल्या मशीनगन बंदुकीचे पेटंट घेतले. 15 मे 1730 रोजी रॉबर्ट वॉल्पोल हे युनायटेड किंगडमचे पहिले पंतप्रधान झाले. 15 मे 1811 रोजी स्पेनने पॅराग्वेला स्वातंत्र्य बहाल केले. 15 मे 1935 रोजी मास्को शहरामध्ये भुयारी रेल्वेची सुरुवात झाली. 15 मे 1958 रोजी सोव्हिएत संघाने स्फुटनीक 3चे प्रक्षेपण केले. 15 मे 1960 रोजी सोव्हिएत संघाने स्फुटनीक 4चे प्रक्षेपण केले. 15 मे 2000 रोजी काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यामध्ये अतिरेक्यांनी घडवून आणलेल्या भूसुरुंग स्फोटामध्ये काश्मीरचे ऊर्जा राज्यमंत्री गुलाम हसन बट यांच्यासह आणखी 5 लोक मृत्युमुखी पडले. 15 मे 1907 रोजी क्रांतिकारक सुखदेव थापर यांचा जन्म झाला. 15 मे 1350 रोजी संत जनाबाई यांचे निधन झाले. 15 मे 1729 रोजी मराठेशाहीतील पराक्रमी खंडेराव दाभाडे यांचे निधन झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.